सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
वा, क्या बात है. आपुले मरण पाहिले मी डोळा, आपुले मरण पाहिले मी डोळा.
बस.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आमचं मरण आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं.
ऐका,
या जगात बरेच व्यक्ती होऊन गेले बरं काय, पण आता कलियुगातलं उदाहरण सांगतो. श्री गुरु मारोतराव महाराज मोठे दस्तापूरकर, टाळी वाजवा कळायला असलं तर, यांना आपलं शरीर काळाच्या तडाख्यात दिलं नाही, आपलं इच्छा मरण भगवान परमात्म्याच्या दरबारामध्ये
देह सोडला. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
संतात ताकद असते, केव्हा यायचे
आणि केव्हा जायचे? येतो जातो आम्ही देवाचे सांगात, तुका मने गात देव नाम काय सांगा महाराज.
संताला का भीती नाही, त्यांना मरण आपल्या ताब्यात ठेवलंय. आणि ऐका, आपलं मरण काळाच्या ताब्यात आहे. कुणाच्या? आता बरेच माणसं इथं इमानदार आहेत महाराज, नाही तर काही माणसं आल्या आल्या तोंड बाजूला आलीत. हे सोडलं सोडलं आता. तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही कशालाही भ्या, पण मरणाला भ्यायचं भ्यायचं नाही म्हणा ना. आणि तुम्हाला खरं सांगू का, थोडं माझ्याकडे बघा, मरण आल्या चुकत चुकत उगं मी येऊनच सांगत असतो. एक बार यम मला न्यायला आला. कोणाला? हा, म्हणजे आम्ही गेलो म्हणजे तुमचं बरं झालं. यम मला न्यायला आला, यमानं सांगितलं गेस की महाराज लवकर उरका, मी दिसा इतका इतका पण लय आगाव. मी यमाला म्हणलं चहा घेता का, कॉफी घेता का, दूध घेता? कोणाला विचारलं? यमाला. आता यम बी बारा जणांचं तीर्थ केलेलं. यमाला मला सांगितलं कॉफी घेतो. काय घेतो? कॉफी. मी थोडं डोकं लढवलं, त्याच्यात गुंगीचं औषध टाकलं, गुंगीचं. म्हणजे ती कॉफी पिली की यमाला चक्कर आली पाहिजे. कॉफीमध्ये गुंगीचं औषध टाकलं, यमानं कॉफी पिली, यमाला चक्कर आली, यम झोपला. मी म्हणलं यम झोपला तोपर्यंत आपलं मरण बघा. ते दप्तर घेतलं, इचकिलं तर पहिला नंबर माझा. कुणाचा? पहिला नंबर. म्हणलं यम झोपला तोपर्यंत पहिला नंबर काढावा, सगळ्याच्या खाली घालावा. म्हणजे सगळ्या गावानं तर एकट्याचाच एकटाचाच नंबर. ते नंबर काढला, सगळ्याच्या खाली घातला. यमाची चक्कर गेली, यम यमाची गुंगी गेली. यम उठला, म्हणला क्या बात है गेजगे महाराज, यमाचा तिरस्कार करणारे बरेच महाराज पाहिले म्हणला, यमाचा आदर करणारा पहिलाच महाराज आहे, तुमचं पहिलंच मरण होतं म्हणला. मला वाटलं आता बदल होते काय की, <laughs> तुमचं पहिलंच मरण होतं, तुमच्यावर प्रसन्न झालो. म्हणलं काय करता? काही नाही म्हणलं, आता खालून सुरुवात करतो म्हणला. झोपले काय, टाळी वाजवा कळायला असलं तर. अरे मरण चुकलं का, माझ्या हातानं मीच खाली घातलं होतं, पण ह्या महात्म्यानं
कळी काळावरी घातली कास, हा
काळी काळावर घातली कास एक एक
एकावन्न बळी रे, एकावन्न बळी रे.
इमानदार ना सोमवार आहे, सकाळपासून काही हो म्हणा की हे खाऊन गपची बसली तर अशी मायाकडे बघायला ह्याला वाटतं असं दिसा इतकं इतकं पण लई नमुना आहे. उडाला
आला
विठाला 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 विठाला.
अरे जगाला काळ
खाणारा या महात्म्यानं आपल्या ताब्यात ठेवला. कळी काळावरी घातले कास एक एकावन्न बळी रे.
म्हणून महाराज सांगतात एवढा काळ. आता खरंच तुम्हाला विनोद बोलून सांगत नाही, माझ्याकडे बघा तुम्ही कुई कुई करूच नका. हा झाकली मूठ सव्वा लाखाची, आपल्याला कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे. थोडं खोटं म्हणून सांगत नाही महाराज. काळानं आतापर्यंत कुणाला सोडलं? अवघाची आकार ग्रासीला किती या काळाचा सोसावा, घडी घडी काळ वाटयाची.
पाहे
महाराज काळ वाट बघायला कुणाची? जरा दम धरा, जरा दम धरा. बाबा किती झाले वय? पंच्याहत्तर. कधी नंबर आहे? अहो विनोद म्हणून सोडत नाही, खरंच सांग का महाराज तुम्हाला विनोद म्हणून एकही गोष्ट बोलत नाही. काळ आपली वाट बघायला पण माणसाला कळलं नाही.
आयुष्य जात पलपल तुझला कैसे कळे ना, दोन दिवसाचा तनुवाना रे पाहुना, सडसड घडिया माझी रात्र गेली समजेना. आयुष्य खातो काळ राम घर मनाना, वाल्मिक तरला उलट्या नावे समज.
आयुष्य चाललंय. आणि खरंच सांगू का, माणसाला कळत नाही हो. माधव महाराज किती पटू सांगा, एक उंदराचं बिटकुल होतं पंडित बुवा, ते उंदराचं बिटकुल सजावून इकून इकडं तिकून तिकडं इकून इकडं तिकून तिकडं. त्या उंदराच्या आईने बोलले इकडे बाळा, म्हणे का मांजर कुंकून येईल उचलून येईल, पता लागत पता लागत. उंदराची बिटकुली ऐकत, उंदराची बिटकुली कीर्तनाकडे येत, उंदराची म्हणाले <laughs> उंदराची बिटकुली इकडे येतच नाही हो. ते उंदराचं बिटकुल ऐकत नाही, इकून इकडं तिकून तिकडं इकून इकडं तिकून तिकडं. एकानं थोडा माल घेतला, थोडा माल माल घेऊन गिलास त्या सजाखाली ठेवला. ते उंदराचं बिटकुल निष्ठलं, गिलासात इतकी शिलक होती, त्या गिलासात इतकी शिलक, वरून जे निष्ठलं उंदराचं बिटकुल गिलासात पडलं. असं पडल्या पडल्या त्याच्या तोंडाला इतकीच लागली. तर मधी पडल्या पडल्या असे हातपाय टाईट केले. ते मधी पडल्या पडल्या म्हणाले मांजर मांजर तर मैदाशी कुणाची इमानदारीनं पिणारे काय बोलतील काही सांगता येत.
मध्ये मातला तो नागवेची नाचे, अनुचित वाचे बडबडती, अनुचित वाचे बडबडती, अनुचित वाचे बडबडती. मध्ये मातला तो नागवेची नाचे, अनुचित वाचे बडबडती, अनुचित वाचे बडबडती, अनुचित वाचे बडबडती.
वा,
काय प्रमाण
मध्ये मातला तो नागवेची नाचे, अनुचित वाचे बडबड.
क्या बात है.
मध्ये मातला तो नागवेची नाचे अनोखी वाचे
बडबड.
बडबडती. महाराज पिणार काय बोलते पंडित बुवा, एकानं फुल पिलंय आणि पिऊन बायको पुढे उभा राहिला. बायकोला म्हणला हे पाय, ह्या लोकांना मला नगरसेवक केलं ना, अख्खं शहरच बदली. काय बदली? शहर. ह्या लोकांना मला मुख्यमंत्री केलं ना, अख्खा महाराष्ट्रच बदली. काय बदली? महाराष्ट्रच. ह्या लोकांना मला पंतप्रधान केलं ना, अख्खा देशच बदली. काय बदली? देश. ती बाई लई हुशार होती, ती म्हणली जरा कमी प्या, हे बदलीन ते बदलीन, तुम्हाला काय मोदी चावला काय? वाढव झालं म्हणली हे बदलीन ते बदलीन, इतकी दारू पितेत का म्हणली, लुंगी समजून मग प्रकल घातले म्हणली, एवढं बदलायचं आधी बघा.
विठाला विठाला.
विठाला विठाला.
ओ अहो विनोद म्हणून सांगत नाही, पिणारे काय बोलतील काय सांगत. ते उंदराचं बिटकुलं गिलासात पडलं, पडल्या पडल्या तर हात पाय टाईट केली. मांजर तर मग दासी, मांजर अशी लांबून बघू लागली. मांजर म्हणली मालक गिलासात पडले, मालकाची सेवा करावी. हो म्हणा की करावी लागत या मालकाची सेवा. मांजर तिकून आली, मांजर म्हणली मालक, ते म्हणाले मालक लय रांगात दिसाला, म्हणली जरा तुमची सेवा करावं म्हणाले. महाराज हसू नका. मांजर तिकून आली, चुटकन उचलला, तोंडात टाकला.
जसे का उंदीर घेवणी जाये बोका, तैसे काळ लोक नेत, तैसे काळ लोक नेत.
टाळी टाळी.
वा
जैसा का उंदीर
पाहतो उंदीर.
घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत आहे. त्या उंदराचं सांगा ना, कधी आपल्याला काळ येईल क्या भरवस,
साई इस जिंदगी का
बस कधी नाही सांगता येत नाही. काळ आपल्याला खातो. आणि या संत महात्म्यानं
काळावर ताबा ठेवला.
म्हणून काळ सार्थक केला त्यांनी धरीला मनी.
त्यांनी
आणि ऐका, लक्ष देऊन ऐका महाराज, त्यांना का भीती वाटत नाही, त्यांना का भय वाटत नाही, त्यांना का चिंता वाटत नाही. तुम्हाला थोडासा दृष्टांत सांगतो, टाळी वाजून भजन
करा विढाला विढाला.
ऐका, त्यांच्यावर केवढाही संकट येऊ द्या,
देव उभा मागे पुढे उगवी कोडे.
उगवी कोडी
आम्हा हरीच्या दासा भय नाही निर्माण.
काही आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक.
टाळी वाजवा, टाळी
आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही. आम्हा भय चिंता नाही धाक, जन्म मरण काही एक.
टाळी टाळी.
आम्हा भय झाला इहलोकी परलोक, आले सकळीक वैकुंठ.
झाला
इहलोकी परलोक, आले सकळीक वैकुंठ. इहलोकी परलोक, आले सकळीक वैकुंठ.
आले सकळीक वैकुंठ.
नाही काही चिंता तुझी आमुचा माता पिता, म्हणून नाही काही चिंता तुझी आमुचा माता पिता.
म्हणून
नाही काही चिंता तुझी आमुचा माता पिता, म्हणून नाही नाही चिंता तुझी आमुचा माता पिता.
वा
आम्हा भय चिंता नाही धाक.
क्या बात आहे. आता एवढा माणूस पाठीमाग असल्यास ह्याच नाही ना. आम्हा भय चिंता नाही.
धाक जन्म मरण काही एक एक
पुढं जन्म मरण काही झाला इहलोकी आल्या सकळीक
परलोक वैकुंठ
वैकुंठ.
तुकोबाराय सांगतात आम्हाला भय नाही, आम्हाला चिंता नाही, आम्हाला धाक.
नाही.
आपलं कसं काय? आपल्याला भय बी आहे, आपल्याला चिंता बी आहे, आणि आपल्याला कुणी काही म्हणली ह्याचा धाक बी. आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत पण त्यांच्याकडे नाही. थोडं आठवलं म्हणून सांगतो, थोडं सरळ बसा बरं काय. त्यांना का भीती वाटत नाही? आमच्या नामदेव महाराजाच्या घरी जनाबाई दासी म्हणून काम करायच्या. कुणाच्या घरी? कुणाच्या?
वा,
नामदेव महाराजाच्या. नामदेव महाराजाच्या घरी माणसं किती होती?
चौदा.
किती?
चौदा.
चौदा माणसं काय करायचे? मना कीर्तना झोपा काढायची म्हणून. नामदेवाचे घरी,
नामदेवाचे घरी,
नामदेवाचे घरी,
नामदेवाचे घरी,
चौदा जण स्मरती हरी, चौदा जण स्मरती हरी,
चौदा जण स्मरती हरी, चौदा जण स्मरती हरी,
स्मरती हरी.
नामदेवाच्या घरी चौदा जण स्मरे हरी. चौदाही माणसं.
रामकृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
टाळी वाजवा, भजन करा. हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय हरी जय
हरे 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 हरे
राम राम
हरे जय जय राम राम
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. हरी जय जय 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 हरी हरी जय जय
कृष्ण हरे जय जय राम राम.
हरी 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 जय जय राम हरी जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.